हाय मैत्रिणींनो, Priti Creation & vlog तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, woolen मॅट रांगोळीबद्दल तर आपण खूप माहिती घेतली आहे आणि सोबतच तोरणबद्दल पण आपण माहिती घेतलेली आहे. आता मी तुमच्याकरिता एक नवीन भन्नाट अशी आयडिया घेऊन आलेली आहे, ती म्हणजे उलनपासून आपण बनवलेली आहे एक बॅग. ही बॅग कशी बनवायची याबद्दल मी या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. मैत्रिणींनो, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याबद्दल मी पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. हे बेल्ट कसं बनवलं, अस्तरबद्दल पण माहिती दिलेली आहे, लटकनबद्दल पण माहिती दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. मैत्रिणींनो, तुम्हाला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज आपण एक बॅग बनवणार आहोत. बॅग बनवण्याकरिता आपल्याला सामान लागणार आहे बेस, त्यानंतर बॅगच्या आतमधल्या साईडला जो कापड यूज होणार त्यासाठी एक थोडं मजबूत छान कापड, वेगवेगळ्या टाईपचे आपल्याला woolen लागणार आहे, ग्लूगन लागणार आहे आणि बॅग शिवण्याकरिता आपल्याला सुई लागणार आहे. आपण जी बॅग बनवणार आहोत ती बॅग आपण म्हणजे ज्यामध्ये आपल्याला मोबाईल आणि थोडेफार पैसे ठेवता येईल आणि वन साईड आपण हँग करू शकू अशा टाईपची आज बॅग बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मैत्रिणींनो, मग आपण ज्या साईजची आपल्याला बॅग बनवायची आहे त्या साईजच्या आधी आपण बेस कट करून घेऊ. ठीक आहे, मला इतक्या साईजची बॅग बनवायची आहे तर मी इतक्या साईजचं असं बेस घेत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती साईजची बनवायची आहे, कुठल्या साईजची बनवायची आहे त्या त्यानुसार. हे एक खूप छान एक रिटर्न गिफ्ट बनू शकते मैत्रिणींनो. आता नवरात्र येत आहे, कन्यापूजन होणार आहे, त्याकरिता तुम्ही ही अशी बॅग बनवून देऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला ज्या टाईपचं या बॅगवर डिझाईन द्यायचं आहे त्या प्रकारे तुम्ही डिझाईन काढून घ्याल. मला सिंपल मी असं लाईन लाईन ठेवत आहे, त्याकरिता मी अशा लाईन लाईन काढून घेत आहे. तुम्हाला व्हिडिओत दिसत असणार. मी अख्खं पूर्ण बेसला पूर्ण woolen लावून घेणार आहे. पूर्ण woolen आधी पहिले पूर्ण ड्रॉइंग काढून घेत आहे, त्यानंतर पूर्ण पूर्ण उलनचं काम करून घेणार आहे, त्यानंतर याचं जे आतमधलं अस्तर असते ते याला जोडणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान अशी मी माहिती देत आहे. आपण या उलनपासून खूप साऱ्या गोष्टी बनवल्या आहेत, पण ही बॅग बनवण्याची पण आयडिया खूप छान भन्नाट आहे. तुम्ही पण ट्राय करा, खूप छान वाटेल तुम्हाला. तुम्हाला जर असं जमत नसणार तर तुम्ही स्केलच्या साहाय्याने पण असं लाईन करू शकता. त्यानंतर आपल्याला उलनचं काम चालू करायचं आहे. तुम्ही कलर कॉम्बिनेशन पण तुम्हाला जे आवडेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथे पिंक, लाईट पिंक आणि येलो अशा कॉम्बिनेशननुसार मी करत आहे. चला बघू मैत्रिणींनो, मी प्रत्येक कलरचे चार चार लेअर घेत आहे. तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये तीन लेअर मी लावलेले आहे, त्यानंतर हा मी चौथा लेअर लावत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्ही तुमचा डिझाईन ठरवू शकता आणि तुम्हाला कुठल्या कलरचे किती लेअर द्यायचे आहेत त्यानुसार तुम्ही आपल्या बॅगचं डिझाईन ठरवू शकता. हे बघा, बघू शकत आहे तुम्ही की मी हे माझे हे चार लेअर झालेले आहेत. त्यानंतर मी लाईट ग्रीन सुरू करत आहे. सॉरी, लाईट ग्रीन नाही, लाईट पिंक. हे छान आपल्याला ग्लू लावून झाल्यानंतर छान प्रेस करायचं आहे. आपण हे छान प्रेस नाही केलं तर ते थोड्या वेळात निघून जाते. मैत्रिणींनो, उलनपासून बॅग बनवण्याची माझी आयडिया, माझी कल्पना तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये मला कळवा. माझ्या व्हिडिओला असं सपोर्ट करा.
चला तर मैत्रिणींनो, मी हे पूर्ण उलनचं काम करून घेते आता. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं आता उलनचं काम झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक खूप इम्पॉर्टंट काम करायचं आहे, ते म्हणजे की हे जे उलनचं जे टोक आहे त्याला ग्लू लावून छान असं चिपकवायचं आहे. उलनचं जे टोक आहे त्याला जिथून कट केलेलं आहे आपण उलन तिथे छान असं आपल्याला छान असं चिपकवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे चिपकून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला या पुन्हा मेजरमेंटचं आपल्याला याच्या आतमधलं अस्तर कट करायचं आहे. पण मैत्रिणींनो, हे जे आहे हे खूप आपल्याला छान असं चिपकवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं खूप छान असं उलनचं काम झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, आता पुढलं काम करू. मैत्रिणींनो, आपण हे जे अस्तरचं कापड कापलेलं होतं त्या साईजनी पूर्ण कापलेलं आहे मी अस्तरचं साईज. त्यानंतर आपल्याला हे जे उलन आहे, उलनचा जे भाग आहे ते आतमध्ये ठेवून आपल्याला मशीनच्या साहाय्याने पूर्ण अशी शिलाई लावून घ्यायची आहे. तुम्ही याला हाताने पण शिवू शकता. बघू शकता मी मशीननी ट्राय केलेला आहे, मशीननी लावलेला आहे. पुन्हा मला एक यावर शिलाई लावायची. त्यानंतर मशीननी हे तीनही भाग असं पॅक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे उलटवण्याची पण प्रोसेस सांगते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की मी आता अस्तरला आणि हे उलनला शिवून घेतलेलं आहे बेसोबत. ठीक आहे. आता याला असं उलटं करायचं, बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असणार, याला असं असं पलटवायचं. ठीक आहे. पलटवल्यानंतर याचे छान आपण असे टोक काढून घ्यायचे, दोन्ही बाजूचे छान असे टोक काढून घ्यायचे. त्यानंतर कुठं आपलं शिलाई, ॲक्च्युली माझी मशीन थोडीशी खराब झालेली आहे त्यामुळे बरोबर शिलाई नाही आली. त्यानंतर आपल्याला ही आपलं असं रेडी झालं. त्यानंतर आपल्याला बॅगला असं पूर्ण शिलाई लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा असं पलटवायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, मी ही या बाजूची पूर्ण शिलाई लावून दोन भाग असं जोडून घेते आणि हे जी उरलेली जी शिलाई निघाली आहे हिला पण मी छान असं शिवून घेते सोबतच. ठीक आहे. त्यानंतर आपली बॅग तुम्हाला मी दाखवते, मग पुढची प्रोसिजर सांगते की काय करायचं आणखी. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की बॅगची मी दोन पार्ट जोडत आहे. मैत्रिणींनो, अस्तर पहिले जोडल्यामुळे बॅगला एक छान अशी आतमधून एक छान अशी फिनिशिंग येणार आहे. ठीक आहे. मी इतकं भाग जोडत जोडत आलेली आहे. बघा मैत्रिणींनो, मी पूर्ण असं पक्कं असं शिवणकाम करत आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मान्य आहे व्हिडिओ थोडं मोठं होत चाललेला आहे. यानंतर मला ते पण तुम्हाला दाखवायचं आहे की बॅगला पकडायसाठी मी कशा टाईपचं बेल्ट बनवत आहे जे आपण हँग करू बॅगला, ते बेल्ट पण मी दाखवणार आहे सोबतच, आणि याला लटकन कसं लावायचं की बॅगला छान लुक येईल ते पण मी सोबतच दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. मी हे आता बॅगचं इतकं शिवणकाम, इकडचं शिवणकाम पूर्ण करून घेते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की हे माझं बॅग पूर्ण शिवून झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर मी हिला असं पलटवणार आहे. त्यानंतर आपण आपण बेल्टची तयारी करणार आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, ह्या बॅगसाठी आता आपल्याला बनवायचा आहे बेल्ट. तुम्ही तुमच्या साईजनुसार शॉर्ट पण ठेवू शकता, लॉंग पण ठेवू शकता. मी लॉंग ठेवत आहे, त्याकरिता मी ते बेल्ट बनवण्यासाठी चार उलनचे कलर घेतलेले आहे आणि ह्या कॉम्बिनेशनमध्ये मी ह्या बॅगचं बेल्ट बनवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला चार पण जे कलरचे उलन आहे त्याला एक छान अशी गाठ पाडायची आहे, छान अशी टाईट. त्यानंतर आपल्याला या कॉम्बिनेशनमध्ये यांना असं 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 करत जायचं आहे. किंवा अजून एक सांगते मैत्रिणींनो, जसं आपण केसांची वेणी घालतो त्याप्रमाणे पण तुम्ही ह्या बॅगचं असं बेल्ट बनवू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार मैत्रिणींनो की मी कसं ह्या बॅगचं बेल्ट बनवत आहे. बघा मैत्रिणींनो, असं बनत चाललेलं आहे. ज्या पद्धतीने आपण केसांची वेणी बनवतो ना त्या पद्धतीने ह्या उलनला आपल्याला असं विणत जायचं आहे. हे अशा पद्धतीने बनत चाललेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, मी आता पूर्ण याला असं विणून घेते आणि लावून घेते बॅगला. मैत्रिणींनो, हे बघा, मी असं रोप बनवलेलं आहे, असं दोरी बनवलेली आहे बेल्ट बॅगला लावायसाठी. एका साईडने फिटसुद्धा केलेला आहे. आता मी तुमच्यासमोर दुसऱ्या साईडने इथे असं शिवून घेणार आहे. हे असं पूर्ण इथे शिवून घ्यायचं आहे आपल्याला. हे झालं आपलं बेल्ट तयार बॅगसाठी, बॅगचं. मैत्रिणी, त्यानंतर आता आपल्याला लटकनसुद्धा लावायची आहे या कॉर्नरला आणि या कॉर्नरला. मी ते सुद्धा सांगणार आहे तुम्हाला, व्हिडिओ तुम्ही बघत राहा. मैत्रिणींनो, आता आपली बॅग ही रेडी आहे, बघू शकत आहे तुम्ही. त्यानंतर ह्या बॅगच्या दोन कॉर्नरला मला दोन लटकन लावायचे आहे. हे मी बनवलेलं आहे ऑलरेडी, याच्यासाठी पण मी तुम्हाला जर वाटत असेल तर मी याचा पण एक व्हिडिओ टाकणार, ठीक आहे. त्यानंतर मी व्हाईट कलरचे मोती घेतले आहेत आणि मी गोल्डन कलरचे मोती घेतले आहेत. त्यानंतर हे असं मी सुई टाकत आहे, बघू शकत आहे तुम्ही, दिस-, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला आशा करते की हे आजचा व्हिडिओ समजलं असणार, उलनपासून बॅग कसं बनवायचं. मी पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन देण्याची कोशिश केलेली आहे, प्रयत्न केलेला आहे. मैत्रिणींनो, मी पुढल्या भागामध्ये याला चेन कसं लावायचं हे सुद्धा घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता. चला तर मैत्रिणींनो, हे इतकं झालेलं आहे. आता मी या इथे असं याला शिवून घेते. हे असं इथे मी शिवून घेत आहे. मैत्रिणींनो, या उलनपासून आपण रांगोळ्या तर फार बनवलेल्या, पण ही बॅग पण मी आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसं वाटत आहे ही बॅग बघून ते पण मला कमेंटमध्ये कळवा. ही बॅग तुम्ही आता छोट्या मुलांचं जे कन्या भोजन असते त्यामध्ये आपण हे रिटर्न गिफ्ट देऊ शकतो छोट्या मुलींना, ठीक आहे. त्याचप्रमाणे मी या साईडचं पण दुसरं असं लटकन लावून घेत आहे. मैत्रिणींनो, ही बघा माझी आजची ही बॅग अशी रेडी झालेली आहे. याला मी बटन्स लावून घेणार आहे, ठीक आहे. चै बॅगला चेन लावायचं व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे तुमच्याकरिता. मैत्रिणींनो, तुम्हाला कशी दिसत आहे मी बनवलेली बॅग? मी आशा करते की तुम्हाला हे माझं आजचं बॅगचं व्हिडिओ खूप आवडलं असणार. तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.